नमस्कार. श्री ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायातील अनेक अर्थांनी समृद्ध असलेल्या नमनाच्या ओवीवरचे परमपूज्य श्री शिरीषदादांचे नूतन दिशादर्शक निरूपण म्हणोनि साधकां तूं माउली ह्या श्रीवामनराज प्रकाशनाच्या पुस्तकातून वाचायला मिळते. ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर भगवती सरस्वतीची विलोभनीय आणि शास्त्रकथित प्रमाणांनुसार घडवलेल्या मूर्तीचा फोटो खूप विलोभनीय आहे. पुस्तकाच्या भूमिकेत लेखक म्हणतात, भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊलींचे सारेच सारस्वत अवीटगोडीचे आणि विलक्षण रसमय असून शिवाय अनेकानेक अर्थांनी समृद्ध संपन्न आहे. पुस्तकाची सुरुवात जय जय वो शुद्धे या अद्भुत आणि अपूर्व अशा ओवीने होते. या ओवीत सद्गुरूंची कृपा समजावली आहे. तसेच श्री माऊलींची किमया म्हणजे सहाच्या पटीतील अध्याय हे महायोगाचेच मर्म सांगणारे आहेत. पुढे ओवीचा सरलार्थ दिला आहे. त्यात सद्गुरूच परमार्थपथावर साधकांकरता माऊली होतात व ज्याच्या अंतःकरणात आपले श्रीचरण स्थिरावतात त्याचे ज्ञान सर्व बाजूंनी उमाळून येते असे सांगितले आहे. ओवीतील म्हणोनीचा अर्थ आधीच्या तीन ओव्यांमध्ये आहे. जसे आपण म्हणून असे असे होते असे सांगतो, त्याचप्रमाणे श्री माऊली येथे सांगतात की म्हणोनि साधकां तूं माउली. ती भगवती साधक जीवाला अलगद सुखरूपपणे श्री भगवंतांकडे घेऊन जाते. म्हणूनच श्री माऊली सांगतात, तू साधकांकरता प्रत्यक्ष माऊली माता आहेस. व ही मातृस्वरूप भगवती ज्यांच्या रूपाने साक्षात प्रकट झालेली असते त्यांनाच सद्गुरू असे म्हणतात. पुढे श्री संत उडिया बाबा यांची कथा दिली आहे, ती आपण पुस्तकातूनच वाचावी. त्यात उदार प्रसिद्धे यातील उदार म्हणजे काय ते समजावले आहे व पुढे प्रसिद्धे म्हणजे काय ते सांगितले आहे.
साधक कसा असावा हे सांगताना ओवीतील साधका याचा अर्थ बाळका आहे असे समजावले आहे. पुढे बालभावाचा अर्थ दिला आहे. त्यासाठी पाळण्यातल्या लहानग्या बाळाचे वैशिष्ट्य समजावले आहे. साधकाने आपल्या सद्गुरूंचा गर्भ होऊन राहावे असा महत्त्वाचा नियम कृपायोग संप्रदायातला आहे. मातेचे चित्त समजावताना श्री संत तुकाराम महाराजांचे दोन अभंग दिले आहेत व यात दिलेला अनुभव खऱ्या साधक बाळाला आपल्या सद्गुरू मातेकडून नित्य येत असतो. प्रौढत्वातून गर्भत्वमध्ये परमार्थाचा नियम सांगितला आहे व ज्याच्या हृदयामध्ये अहंकार अधिक तितका तो प्रौढ आणि जितका अहंकार कमी तितका तो बाल. पुढे सारस्वताचे प्राकट्य कसे होते ते दिले आहे. परमार्थाची तत्वभाषा ही पाचवी वाणी असते, ती ब्रह्मभाषा असते, ब्रह्मविद्या असते. जेव्हा श्री सद्गुरूंचा कृपा तेव्हा ती वाणी प्रकट होते. ज्याच्या ठाई त्यांची कृपादृष्टी प्रवेश करते त्याच्या हृदयातच सारस्वत प्रकट होते. या भगवती सरस्वतीच्या अधिष्ठानामुळे जे गद्य पद्य वाङ्मय प्रकट होते त्यालाच सारस्वत असे म्हणतात. ज्ञानाचे तीन प्रकार दिले आहेत: व्यवहार ज्ञान, शब्दज्ञान व आत्मज्ञान, जे सद्गुरु कृपेने आतून प्रकट. पिके सारस्वत तुझिया पाऊली, पाऊली म्हणजे पावलो पावली असा अर्थ दिला आहे. येथे भगवती कृपाशक्ती सद्गुरुकृपेने साधक हृदयात प्रकट होते तेव्हा महायोग साधनेतील 6 चक्रांचे वर्णन आले आहे व ही चक्रे जरी रूपक असली तरी त्यांची प्रत्यक्ष अनुभूतीही साधकांना येतच असते असे दिले. भगवती जेव्हा सद्गुरु कृपेने ऊर्ध्व होते त्यावेळी ती चक्राला स्पर्श करते तेव्हा प्रथम चक्रमध्य शुद्ध होते, यालाच भूतशुद्धी म्हणतात. तर ती पाकळ्यांना स्पर्श करते तेव्हा मातृका शुद्ध होतात, त्यालाच बीजशुद्धी असे म्हणतात. भगवती शक्ती जेव्हा चक्रामध्ये जाते तेव्हा साधकाच्या ठिकाणी काय घडते याचे सविस्तर वर्णन पुढे बघूया.
वाचेची व्याख्या यात ते सांगतात, सद्गुरुकृपेने जे सारस्वत पिकते तेव्हा मूलाधारामध्ये शक्तीची क्रिया सुरू झाली की साधकाला शास्त्रे कळायला लागतात. पुढे ती भगवती त्या साधक जीवाला अनाहत चक्रात घेऊन जाते व तेथे जीवाला नादाचा अनुभव येतो. पुढे ती भगवती शक्ती विशुद्ध चक्रामध्ये येते, त्याच ठिकाणी रसिकत्व हे ज्ञानयुक्त व्हायला सुरुवात होते. नंतर ती भगवती आज्ञाचक्रात येते तेव्हा ती आत्मज्ञानयुक्त असते. पुढे कृपायोगातील वाणीक्रम दिला आहे. पुस्तकात शेवटी परमपूज्य श्री शिरीषदादा म्हणतात, म्हणूनच साधकाने सद्गुरुकृपेचा आश्रय करून त्यांच्या छत्रछायेत निभ्रांत राहावे. धन्यवाद.